झटपट. राज्याचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सातारा जिल्ह्यात कराड इथं प्रीतीसंगमावर समाधीस्थळी जाऊन वाहिली आदरांजली. जालना जिल्ह्यात परतीच्या पावसानं खरीपाचं नुकसान, मात्र मुबलक पाणीसाठ्यामुळे रब्बी पेरणीची चिंता मिटली. आता मशागतींच्या कामांना आला वेग. औषधी गुणधर्म असलेल्या आणि चांगला नफा देणाऱ्या चिया पिकाला वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची याही वर्षी पसंती. यंदाच्या रब्बी हंगामात चियाच्या पीक क्षेत्रात वाढ. मुंबईत संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात सव्वीसाव्या जागतिक कान्हेरी बौद्ध धम्म परिषदेत व्हिएतनामच्या भंतेंकडून पंचशील आचरणाचं महत्त्व अधोरेखित. धम्मप्रसार करणाऱ्या अनेकांचा गौरव. दुबईहून येऊन मालदीवला चाललेल्या प्रवाशाकडून मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर पावणे दोन कोटी रुपयांचं चार किलो सोनं जप्त, दोघांना अटक. अहिल्यानगर जिल्ह्यात गुंजाळ इथं फटाके वाजवण्यावरून झालेल्या गोळीबार आणि शस्त्रहल्ल्यात दोघे जखमी. राहुल.